हे मोठी मोठी कवन कोणती म्हणत नाही, चारी लन्नी चौपदी मात्र म्हणतो. पहिली चौपदी दर्बे तडकीची कविता म्हणे. एठा कोणताही कविता म्हणे नावाची होणे तर क्षमा करे नाही, ह्या कविताला म्हणायचं. दर्बे तडका ऐका चित्पावनी कविता, सुख दुःख वांटून घ्या भेटलीसा मुखता. दर्बे तडका ऐका चित्पावनी कविता, सुख दुःख वांटून घ्या भेटलींसा मुखता. मोबाईल अवघेंचा किस्सेंतु चिसोतु कवितांदा प्रोत्साहाचो ताळयो मेळ्ळो. मोबाईल अवघेंची किस्सेंतु चिसोतु कवितांदा प्रोत्साहाचो ताळयो मेळ्ळो. यशा दुसरा कवना नाही ते चौपदी अमृतपान म्हणे. कोणता हे अमृतपान? शिखो तू रह तू वाढो तू ज्ञान, मनाच्या तन्नाला हे अमृतपान. शिखो तू रह तू वाढो तू ज्ञान, मनाच्या तन्हाला हे अमृतपान. प्रति क्षणू प्रति दिवसू हैर नवीन, सावडेर जीवन स्वर्ग समान. प्रति क्षणू प्रति दिवसू हैर नवीन, सावडेर जीवन स्वर्गा समान. म्हणजे आम्ही केटलाई काहीतरी शिकत साम दिसाला एक विषय तरी प्रायिक यंत्र. उदाहरणे मालाशा पंचास्तरी वर्क तरी आज एक नाव विषय शिक्षण मेळटा, त्यामा देणिगे म्हणे शब्द दिलो, देणिगे बोर्ड पेपला तर आमच्या पासून कितें सेवा म्हणून मनान केलं ते देणिगे म्हणजे आवडीन मला आम्ही काहीतरी दितलं ते त्याला प्रतिफल आम्ही आमचा मिळलं असेल घे देणिगे म्हणजे देणिगे. तुला काहीतरी नव नव विषय शिकेल ते आमच्या मनाला एक उल्हास येसे. पडली चौपदी संबंधांची दोरी म्हणे. तुम्ही बावीची दोरी पळाई सर, ही संबंधांची दोरी. पाणी काढ्येलं नाही ते बावी हसे पाडा, पाणी काढ्येलं नाही ते बावी हसे पाडा, वाट बलशली नाही ते वड्ढ असे झाडा, वाट बलशली नाही ते वड्ढ असे झाडा. स्नेह संबंधांची दोरी उरवेची, एकमेका संपर्क करीत सलतेची. स्नेह संबंधांची दोरी उरवेची, एकमेका संपर्क करीत सलतेची. पुढील चौपदी गुट्टू नि रट्टू म्हणे. व्याधी हैववी रट्टू संसार गुट्टू, व्याधी हैववी रट्टू संसार गुट्टू, मग्गंती चालवतो आयलेलो कट्टू. यशा फेसबुकांतू संसार रट्टू, आस्पत्रे लगेल्लो तरी उरसेतो गुट्टू. यशा फेसबुकांतू संसार रट्टू, आस्पत्रे लगेल्लो तरी उरसेतो गुट्टू. यशा अखेरची चौपदी कविताची गरिमा म्हणे. ओळी कत्तर्शेलियते हन्ना ही कवना, ओळी कत्तर्शेलियते हन्ना ही कवना, कट्टेई भज्जलिते हन्ना ही हवना, कट्टेई भज्जलिते हन्ना ही हवना.
प्रासाचं छंदाचं बंधन सुरेख, प्रासाचं छंदाचं बंधन सुरेख, कविताच्या गरिमाची मर्यादा तू राख, कविताच्या गरिमाची मर्यादा तू राख. म्हळे ही सूचना मी मलाच देऊन घेतलेली आहे येते पक्ष अगदी. मला हो अवकाश दिलेला तुमचा नमस्कार.